सर्वांना रामकृष्ण हरी, जय श्रीराम. खूप खूप आनंद होतोय या पुण्यभूमीमध्ये माझ्या पाठीमागं माझ्या सोबत बसलेले हे दिव्य पुरुष, साधुसंत महंत आचार्य, आदरणीय व्यासपीठ आणि आपण सर्व जमलेले देवलोक, सर्वांच्या चरणी कोटी कोटी प्रणाम करतो. खूप आनंद होतोय कारण की आपल्या सर्वांचे लाडके आदरणीय देवबाप्पा नेहमीच वारकरी संप्रदायामध्ये असेल, साधू संतांमध्ये असेल, सर्व गोरगरीब कुटुंब घेऊन आपण स्वतः पुढाकार घेऊन या अध्यात्माचा प्रचार आणि प्रसार करत आहेत. एकदा देवबाप्पाचं आपण स्वागत करत असताना टाळ्या जोरात व्हायला पाहिजे एकदा. जय श्रीराम. कारण की साधू संतांचं स्वागत करण्यासाठी फूल, हार, शाल, नारळ, दक्षिणा हे कमी पडत असतं आणि म्हणून भगवान परमात्मा चैतन्य स्वरूप आत्मा ह्या नात्याने तुमच्या हृदय आकाशामध्ये जो असतो आणि जेव्हा तो तुमच्या मंगलवाणीतून उच्चार करतो त्या महात्म्याचा, आणि दोन्ही आपण हाताने जे कर्म करतात आणि सहस्त्रधार चक्रामध्ये जो भगवान परब्रह्म आहे आणि जेव्हा त्या देवाचा आवाज आपल्या मुखामधून बाहेर येतो तेव्हा ते खरं स्वागत साधू संतांचं आहे. आणि म्हणून साधू संतांचा जय जयकार केलेला भगवान परमात्माला खूप आवडतो. विशेष आता गोरखनाथजी महाराज अतिशय सुंदर वेदांचं वर्णन, परब्रह्म किती व्यापक आहे आणि परब्रह्माकडे बघण्याची जी दृष्टी आपली सगळ्यांची आहे कशी असली पाहिजे. मला असं वाटतं या दिव्य भारताला, या दिव्य महाराष्ट्राला आणि अंजनी नगरीला भूमिपुत्र हनुमंतरायासारखा वीर बलवान बाल ब्रह्मचारी श्रीरामाचा परम भक्त प्राप्त झाला. एकदा हनुमंतरायासाठी टाळ्या व्हायला पाहिजे. अतिशय सुंदर असं वाटायचं महाराजांनी संपवायलाच नाही पाहिजे, महाराजांचं प्रवचन अजून ऐकावं, कारण की परब्रह्म तत्व एका संन्याशाच्या भगवाधारीच्या मुखातून प्रगट होतं. कारण की मला असं वाटतं हे दर्शन खूप दुर्लभ आहे. भगवान परमात्माने 84 लक्ष योनीमध्ये मनुष्य असा प्राणी आहे की त्याला मंगलवाणी भगवंतानं दिलेली आहे आणि त्या मंगलवाणीमध्ये विशेष वाणी म्हणजे साधू संतांची आहे.
त्या वाणीतून जेव्हा भगवान परमात्माचं महत्व सांगितलं जातं, चिंतन केलं जातं, त्यावेळेस तो महात्मा, मला असं वाटतं, त्या परब्रह्म्याशी, त्या भगवंताशी जो कधी अनुभवास येत नाही, कधी दिसत नाहीये, कधी आपल्यासमोर तो प्रगट होत नाहीये, पण ज्या वेळेस महात्मा त्या परब्रह्म्याचं चिंतन करत असतो आणि आपलं हृदय तो आत्मसमर्पण करत असतो आणि ते एकरूप होत असतो, तेव्हाच त्या भगवंताचं दर्शन घडतं. महाराज, खूप खूप धन्यवाद. धन्यवाद म्हटल्यापेक्षा आपल्या चरणी प्रणाम करतो. हे दिव्य पुरुष आहेत, हे महात्मे आहेत, आपल्या लाडक्या देवबाप्पासारखे महापुरुष आहेत. आपल्या महाराष्ट्राला वारकरी संप्रदायाचा फार मोठा वारसा, आशीर्वाद आणि मोठी परंपरा आहे. या दिव्य पुरुषांकडे सर्वांकडे पाहिलं आणि तुमच्याकडे पाहिलं, मी गाडीतून उतरल्याबरोबर तर मला असं वाटायचं, हे माझं पंढरपूर आहे, हे माझी आळंदी आहे, हे माझं देहू आहे, हे माझं त्र्यंबक आहे, ही माझी अंजनी आहे, हे माझं दिव्य नाशिक आहे, नाशिक भूमी आहे. कारण ह्या देवभूम्यांचं मला स्मरण झालं. सज्जनांनो, आपल्या सर्वांकडे पाहिल्याच्या नंतर एवढ्या उन्हामध्ये आपल्या चेहऱ्यावरती एवढा आनंद आहे. मला असं वाटतं साप्ताह ही भूमी किती पवित्र आणि किती मंगल आहे, कारण की ब्रह्मांडाचा तो नायक. महात्म्यांनी इतकं सुंदर वर्णन केलं, कारण की वेद सर्वांनाच कळत नाही आणि कळाले तरी मांडता येत नाही. पण महात्म्याने सुंदर प्रयत्न केला आणि हो, ज्या गोष्टीतलं आपल्याला ज्ञान आहे आणि जेव्हा ती गोष्ट एखादा महात्मा देवाशी एकरूप होऊन आपल्याला बोलत असतो, पण कळणाऱ्यांना समाधी लागत असते. आणि खरंच आपल्या सगळ्यांना समाधी लागली होती. वेळेचं बंधन आहे, वेळेचं महत्व आहे, म्हणून महात्म्यांना आवर्त घेतलं. आपल्या अन्नपूर्णा आश्रमाचे महंत महाराजांनी पण आवर्त घेतलं, कारण की मला असं वाटतं हे सर्व महापुरुष या त्र्यंबक राजाचे, हनुमंतरायाचे, प्रभू रामचंद्राचे सेवक आहेत आणि त्या देवाशी एकरूप झालेले आहेत. कारण साधू म्हणजे साधना करणारा, साधू म्हणजे ज्यांनी सहा विसर्जन केलेले आहेत. कारण की उठता बसता कोणतंही कर्म करत असताना तो भगवाधारी संन्याशी देवाशी एकरूप असतो, देवापासून वेगळा नाहीये, तो साधू आहे.
सदा सर्वदा त्या भगवान परमात्माच्या मंगल नामामध्ये भव समाधी लावून त्या भव समाधीमध्ये सदा सर्वदा तो साधू भ्रमण करत असतो. तो दिसताना आपल्याला माणसासारखाच दिसतो, साधारण दिसतो, त्याची वेशभूषा साधारण दिसते आणि आपण त्या वेशभूषाकडे जाऊन आपण त्याला आपल्यासारखा माणूस म्हणतो, पण तो माणूस नसतो, तो प्रत्यक्षात देवच असतो. आणि म्हणून आज आपण किती भाग्यवान लोक आहात तुम्ही, तुमच्या श्रमातून, तुमच्या कष्टातून एक एक पै एक एक रुपया तुम्ही ती वर्गणी गोळा केली असेल. माझ्या आरोग्याची देवता माझ्या देवप्पासारख्या महात्म्याने एवढे प्रयत्न केले, एवढा माझ्या पाठीशी जे उभा आहेत मला खूप छान वाटतंय, कारण माझ्या पाठीशी साधू संतांचा आशीर्वाद आहे आणि ही मंगलमूर्ती सगळे बसलेले आहेत. कारण की साधू पाहिला की जीवनाचा मंगल होतो. हे सगळं दृश्य बघण्यासाठी कित्येक हजारो जन्म घ्यावा लागतात. मी असं म्हणेल आज धन्य झालो हे दृश्य पाहिलं डोळ्यांनी. आणि आपण किती भाग्यवान लोक आहात की आपल्या श्रमातून असा दिव्य भव्य आध्यात्मिक कार्यक्रम होतोय. भूमिपुत्राचं म्हणजेच हनुमंतराचं, वायुपुत्राचं, भगवान शंकराचं, साक्षात अकरावा रुद्र म्हणजे आपले हनुमंतरा, त्या भगवंताचं आगमन प्राणप्रतिष्ठा या पुण्यभूमीमध्ये होते. याच्यासारखा दुसरा आनंद काय आहे? या आनंदाशी एकरूप करणारे आपले देवबाप्पा हे सर्व साधू महंत. मी एवढंच सांगेल, आपण सगळ्यांनी मला बोलवलं, एवढा मोठा सन्मान दिला. देवबाप्पा सारखा महात्मा, एवढा मोठा महात्मा उठतो, एवढा नम्र होतो, एका महात्म्याशी तो सन्मानानं पुष्पमाळा गळ्यामध्ये टाकतो आणि आपलं हृदय तो त्या साधूला वाहतो. हे दृश्य सगळीकडे बघायला मिळत नाहीये. ही पुण्यभूमी आहे आणि पुण्यभूमी शिवाय हे असे दिव्य भव्य कार्यक्रम होणं अशक्य आहे. कारण साधू महात्मा मी आल्याच्या नंतर माईकवरती बोलत होते, त्यांनी किती सुंदर वर्णन केलं. कारण की महात्म्याच्या मुखातून जर स्तुती कोणाची होत असेल तर साधू संत आणि भगवंत आणि भक्त. कारण की देवाला ते आवडतं. देवाला काय आवडतं? देवाला फूल फळ वगैरे वगैरे ही काहीही देवाला आवडत नाहीये. देव अक्षरशः सावध चित्ताने त्या भक्ताकडे पाहत असतो की हा केव्हा याच्या मंगलवाणीतून, याच्या निर्मळ मनाने, याच्या शुद्ध कर्माने माझं केव्हा नाव घेईल आणि केव्हा मला आनंद वाटेल.
आणि म्हणून जेव्हा साधू संत आणि देवाचे भक्त देवाची स्तुती करतात, देवाच्या लीलेचं वर्णन करतात, साधू संतांच्या कार्याचं वर्णन करतात, निर्गुण ब्रह्म्याचं तो सगुण कसा आहे, कसा पाहावा, कसा वळखावा, कसं शरण जावं, हे जेव्हा महात्मे सांगतात ना, आणि हेच देवाला आवडतं. जिथे सप्ताह आहे, आता 7 दिवस अखंड हरिनाम सप्ताह आपण श्रवण करताय. मी तर असं म्हणेल, या पंचकृषीमध्ये 33 कोटी देव, 3.5 कोटी तीर्थ आणि मला असं वाटतं सूर्य चंद्र, सर्व मोठे मोठे ग्रह या गावामध्ये तुमच्या रूपाने येऊन हा सप्ताह श्रवण करताय, ग्रहण करताय. ही साधी गोष्ट नाहीये. कार्यक्रमाचं आयोजन नियोजन म्हणलं की सगळ्याच गोष्टी आल्या. आणि छोटे छोटे माझ्या आवण्यामध्ये काम करणारा माझा सर्व आदिवासी बांधव, सर्व साधारण वर्ग आहे, रात्र आणि दिवस त्या आवण्यामध्ये काम करून, कष्ट करून, श्रम करून भगवान परमात्माचा असा दिव्य भव्य कार्यक्रम करतात. मला असं वाटतं पैशावाले तर करतच असतात, मोठे लोक तर करतातच, दान धर्म पण खूप लोक करतात, पण विशेष जे कष्टकरी वर्ग आहे ना, तो त्याचे 2 रुपये जेव्हा देवाला लावतो ना, ते कोटीप्रमाणे आहे. आणि आज माझा हनुमंतराय अतिशय प्रसन्न तुमच्या सगळ्यांवरती आहे. मी हनुमंतराचं रूप सांगायचं असेल तर मी एकच सांगेल की प्रभू कसा आहे. मी सांगितलं ना, 33 कोटी देव आणि 3.5 कोटी तीर्थ आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून, माझ्या पाठीशी जे दिव्य हे पुरुष आहेत, या पुरुषांच्या माध्यमातून या पुण्यभूमीला प्राप्त झालेल्या आहेत. देवाचं रूप कसं आहे? The infinite, inexist unbroken reservoir of all energies. अनंत रूप आहे त्याचे, सांगता येणार नाहीये. तो शक्तीचं भंडार आहे आणि ती शक्ती आहे म्हणून मी बोलतो. ती शक्ती उपस्थित आहे म्हणून तुम्ही ऐकताय. ती शक्ती शाश्वत प्रत्यक्षात आहे म्हणून तर हे मंगलमय कार्यक्रम होतोय. नाही तर 84 लक्ष योनीमध्ये मनुष्य असा प्राणी आहे की तो साठवून ठेवतो. मनुष्यच असा प्राणी आहे की तो साठवण्याचे प्रयत्न करतो. बाकी मनुष्य सोडल्याच्या नंतर इतर प्राणी आहेत ना, ते कोणतंही धन धान्य किंवा पैसे साठवत नाहीये. गायीनं सकाळी उठावं आणि बरोबर त्या मालकाने तिच्या चाऱ्याची सोय करावी. पक्ष्यांनी सकाळी उठावं आणि भगवान परमात्माने बरोबर त्यांचं भोजन तयार करून ठेवावं.
म्हणजे माणूस एक सोडल्याच्या नंतर, कारण मनुष्याला किती देवावरती विश्वास आहे, बरोबर आहे. पावसाळा आला की आपण धान्य वगैरे साठवून, आपण सगळे परिवाराचे आहात, कष्टकरी वर्ग आहे, आपल्याला माहित आहे चिले पिले लग्न वगैरे कार्यक्रम, कारण धान्य झालं की स्वच्छ करायचं, साठवून ठेवायचं, कारण की एवढं सगळं काही मोठं चालवायचं आहे. पण जे अरण्यामध्ये जंगलामध्ये हे भ्रमण करणारे जे पशु पक्षी आहेत ते कुठे साठवतात, पण उपाशी पण नाही ना. ही देवाची लीला आहे. साठवत नाही, साठवताना दिसत नाहीये, पण ते उपाशीही नाहीये. ही देवाची लीला आहे. जीव बनायच्या अगोदर ते परब्रह्म अन्न तयार करून ठेवत असतो, भोजन तयार करून ठेवत असतो. म्हणून आज खूप आनंद होतोय. बरेच महात्मे बोलायचे, आपल्याला देवबाप्पाला पण ऐकायचंय. खूप छान वाटलं, एवढा तुम्ही सगळ्यांनी सन्मान केला, मला बोलवलं. या भूमीचे कोटी कोटी धन्यवाद. आणि एक महात्मा, एक साधू म्हणून आपल्या सर्वांना कोटी कोटी आशीर्वाद देतो. मी हनुमंतरायाकडे विनंती करेल, राम भक्ताकडे, हे भगवान परमात्मा या दिव्य भूमीला उदंड आयुष्य दे, आरोग्य चांगलं दे, सर्वांच्या मनोकामना पूर्ण कर, खूप खूप पाऊस पडू दे, गाईला चारा मिळू दे, माझ्या शेतकरी बांधवाला आनंद दे. आणि भगवान परमात्मा जी धान्यावरती पिकावरती जी रोगराई पडते ना, तर ती पडू देऊ नको. सर्वांना रामकृष्ण हरी, जय श्रीराम.